Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शशिकांत शिंदे साहेब व रोहित पवार यांचा जाहीर सत्कार राष्ट्रवादी काँग्रेसने केला. यावेळी पांडुरंग तांगडे, छायाताई जंगले, इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
माननीय शेषरावजी सरपंच शेवगा यांच्या वतीने देखील या ठिकाणी अध्यक्षांचा सत्कार करण्यात येत आहे. श्री शेषरावजी शेवगा सरपंच.
भवन या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदे आणि त्याचप्रमाणे सर्व सेलचे फ्रंटल प्रभारी आणि तसेच राज्याचे सरचिटणीस आमदार आदरणीय रोहितदादा पवार आज त्यांची नियुक्ती झाल्यानंतर प्रथमच शहरामध्ये आले होते. या ठिकाणी त्यांचं शहराच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने खूप मोठं जंगी असं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात आणि उल्हासाच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय रोहितदादा यांनी खूप चांगल्या पद्धतीने असं सर्व कार्यकर्त्यांना प्रोत्साहन केलेलं आहे आणि एक चांगली काम करण्याची ऊर्जा सर्व कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली आहे.
चला, ज्यांचा सत्कार संपला कृपया व्यासपीठ रिक्त करा, इतरांना संधी द्या, इतरांना संधी द्या. चला सर, ज्यांचा संपला कृपया पुढे या, संधी दे. चला,
यासाठी महिलांसाठी काय आवाहन करतात?
महिलांसाठी मी असं सांगेल की आज या ठिकाणी आदरणीय अध्यक्ष साहेब आणि आदरणीय रोहितदादा आलेले, तर नक्कीच त्यांनी महिला संघटन बांधण्यासाठी आम्हाला महिला कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास निर्माण केलेला आहे आणि येत्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीमध्ये त्यांनी महिलांना योग्य तो न्याय देण्याचं अभिवचन या ठिकाणी दिलेलं आहे.
ज्यांनी सत्कार संपलेला असेल कृपया त्यांनी व्यासपीठ रिक्त करा, इतरांना संधी द्या. ज्या कोणाचे नाव कदाचित राहिले असतील गडबडीत, त्यांचे नाव घेतले असे समजून पुढे चला.
येणाऱ्या नगरसेवकच्या निवडणुकीसाठी महिलांसाठी काय जागा सुटणार आहेत का?
नक्कीच महिला आरक्षण आहे. महिला आरक्षण असल्यामुळे आम्हाला हक्काच्या जागा त्या मिळणारच आहे.
तुम्ही इंटरेस्टेड आहात का?
पक्षश्रेष्ठी जो आदेश देईल तो मान्य असेल. धन्यवाद.